नमस्कार मित्रांनो, पाहू शकाल आता पावसाचं आगमन झालेलं आहे. साधारण जूनच्या सात तारखेपर्यंत कोकणामध्ये पाऊस येत असतो आणि नंतर काही दिवसातच पंधरा दिवसामध्ये महाराष्ट्रात पूर्ण पावसाची शक्यता असते. पण यावेळेला थोडा लवकरच मान्सूनचं आगमन झालेलं आहे. चार तारखेलाच पाऊस येण्याची दाट शक्यता हवामान खात्याने वर्तवली होती कोकणामध्ये. कोकणामध्ये अगोदर तर सिंधुदुर्ग, रत्नागिरीमध्ये पाऊस पडत होता, तर तळ कोकण किंवा रायगड कोकण असं म्हटलं तर आत्ताच पावसाची आजपासून सुरुवात झालेली आहे. पाहू शकता पाऊस पडल्यानं झाडं लगेच तजेलदार टवटवीत झालेली आहेत. पावसाळा. कोसळणाऱ्या पावसात फक्त तुझी सोबत हवी. कोसळणाऱ्या पावसात फक्त तुझी सोबत हवी. कोसळणाऱ्या पावसात छत्री तुझ्या सोबत हवी. निमित्त मात्र ती छत्री असावी. निमित्त मात्र ती छत्री असावी. तुला जवळ घेण्याची ती संधी मिळावी. निमित्त मात्र ती छत्री असावी. तुला जवळ घेण्याची ती संधी मिळावी. कोसळणाऱ्या पावसात फक्त तुझी सोबत असावी. विजांचा कडकडाट व्हावा. विजांचा कडकडाट व्हावा. वाऱ्याचा सुलसुलाट सुटावा. विजांचा कडकडाट हवा, वाऱ्यांचा सुलसुलाट असावा. कोसळणाऱ्या पावसात फक्त तुझी सोबत असावी. तुला जपायला म्हणून माझा हात तुझ्या खांद्यावर यावा. तुला जपायला म्हणून माझा हात तुझ्या खांद्यावर यावा. कोसळणाऱ्या पावसात फक्त तुझी सोबत असावी. कोसळणाऱ्या पावसात फक्त तुझी सोबत असावी. तुलाही अलगद विसावा मिळावा. तुलाही अलगद विसावा मिळावा आणि मलाही त्या पावसाचा विसर पडावा. तुलाही अलगद विसावा मिळावा आणि मलाही त्या पावसाचा विसर पडावा. म्हणून सांगतो, कोसळणाऱ्या पावसात फक्त तुझी सोबत हवी. कोसळणाऱ्या पावसात फक्त तुझी सोबत असावी.
पहिला पाऊस पहिला श्वास, पहिला पाऊस पहिला श्वास, पहिला थेंब पहिल्या मातीचा वास, पहिली सर पहिली भिजण्याची ओढ, पहिली सर पहिली भिजण्याची ओढ, पहिला स्पर्श पहिल्या प्रेमाचं वेड. पहिला पाऊस पहिला पाऊस पहिला श्वास, पहिला थेंब पहिल्या मातीचा वास, पहिला चिखल पहिला पाण्याची ओहळ, पहिला चिखल पहिल्या पाण्याचा ओहळ, पहिला गारवा पहिली सुखद हिरवळ, पहिली आठवण पहिली आठवण पहिलाच चिंबखेळ, पहिली आठवण पहिलाच चिंबखेळ, पहिल्या पावसाची पहिली वेळ.